नमस्कार मित्रांनो, मी Vishal vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Nachan Mi Chandni Raat भाग 2. गाण्याचं नाव आहे Nachan Mi Chandni Raat भाग 2. तर मित्रांनो, या गाण्याचा पहिला भाग तुम्ही बघितलाच असेल आणि या गाण्याचा दुसरा भाग लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभाग आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mayur Ravte, Laxmi Satvi, Rupesh Kadav, Jayesh Jadhav, जे जे, दिनेश भोईर सर, सूरज कवले, वैभव डबके, Priti Bhoye, ऋतिका अधिकारी आणि हर्षिता. व्हिडिओग्राफी आहे पिक शूटर आणि राहुल हंडवा. लिरिक्स आणि स्टोरी आहे Mayur Ravte. म्युझिक आहे RK king Rohit Khutade. Singer आहे kiran vartha आणि संजना रावते. एडिटिंग आहे PSG. Poster आहे आकाश बसवंत अक्की आणि डान्सर आहेत क्रिएटर बॉईज देसी क्रौ. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Mayur Ravte या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.